दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळ, कॉलेज ऑफ फार्मसी सोलापूर व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांच्या विद्यमाने 21 जानेवारी ते 27 जानेवारी 2024पर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवा योजनेअंतर्गत श्रमसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले होते. कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे 21 तारखेला या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर RY. Patil, गावचे सरपंच शारदाताई पंडित कडते, धनेश पंडित कडते यांच्या उपस्थितीत या शिबिराचे उद्घाटन झाले. 22 जानेवारी ते 26 जानेवारी 2024पर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवा योजनेचे स्वयंसेवक आणि स्वयंसेविका यांच्याकडून गावात स्वच्छता अभियान, वृक्षारोपण कार्यक्रम, जीवनज्योती प्रशाला येथे मोफत रक्तगट आणि हिमोग्लोबिन तपासणीच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले. ग्रामस्थांचे वोटर ID सर्वेक्षण असे विविध उपक्रम राबवण्यात आले. महिला सशक्तीकरण, औषधाचा योग्य वापर, स्वामी विवेकानंदांच्या दृष्टीने युवा सशक्तीकरण अशा विविध विषयांवर व्याख्यान आयोजित करण्यात आले. 27 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवा योजनेचे श्रमसंस्कार शिबिराचा समारोप कार्यक्रम करण्यात आला. याप्रसंगी दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाचे विश्वस्त प्राध्यापक BV Shete कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले. शेखलाल अख्तार हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. या श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन आणि यात घेण्यात आलेले विविध उपक्रमांचे आयोजन दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाचे chairman Rajshekhar Shivdare, कॉलेज ऑफ pharmacy Solapur प्राचार्य डॉक्टर RY. Patil, प्राध्यापक सुनील मठपती, प्राध्यापक सोमनाथ पाटील, प्राध्यापक जगन्नाथ शिंगे, प्राध्यापिका डॉक्टर वर्षा आणि राष्ट्रीय स्वयंसेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक बाबूराव चांदकवठे यांचे नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
पर भारत नया बनाए हम, हर भारतवासी.
की आपण सायन्स फॅकल्टीमधून आला असताना सुद्धा या निवासी शिबिरामध्ये इतक्या मोठ्या संख्येने आहात, त्याचा मला एक आर्थिक आनंद वाटतो आणि तुमचं मनापासून कौतुक. बाबूराव चांदकोटे सर अतिशय प्रामाणिक NSS मध्ये काम करतायत आणि जी महाविद्यालय तुम्हाला आता म्हणालो, 84 महाविद्यालयामध्ये NSS चालतं, त्या 84 युनिटमधून काही मोजकी युनिट आहेत जी युनिट माझ्यावरती मनापासून प्रेम करतात आणि मी त्या महाविद्यालयाच्या NSS वरती, महाविद्यालयावरती अतिशय मनापासून प्रेम करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.